नमस्कार सर्वांना, आज आपण बनवणार आहोत कच्च्या केळाचे upavasachi wade. आता महाशिवरात्री आहे तर उपवास तर असतोच आणि नसेलही तरी करून बघा, खूप छान लागतात. तर नक्की करून बघा आणि नंतर सांगा कमेंट करून की कसे झाले होते. खरंच सांगते, एकच नंबर झाले होते. त्यासोबत उपवासाची ही चटणी आहा खूप छान झाली होती, ती पण बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला रेसिपी बघूया. कच्च्या केळ्याचे उपवासाचे वडे बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे कच्ची केळी. तर मी इथे दोन कच्ची केळी घेतलेली आहे. तिला स्वच्छ धुवून घ्यायची. नंतर मग तिचे जे आहे समोरचा आणि मागचा भाग तो कट करून घ्यायचा. ते शेंडा बघू शकता दोन्ही साईडचे, ते कट करून घ्यायचे दिसत असल्याप्रमाणे. नंतर त्याचे मोठे मोठे दोन तीन काप करायचे. आता एक कुकर घ्यायचा, छोटा मोठा जो असेल त्यामध्ये टाकायचे आणि पाणी टाकायचं. नंतर पाणी थोडंसंच टाकायचं, जास्त पण नाही एकदम. आणि कुकरचं झाकण लावून हाय फ्लेमवरती चार ते पाच शिट्ट्या घ्यायच्या. चार ते पाच हमखास शिट्ट्या घ्या, तेव्हा ते केळं कच्चे केळं जे चांगले शिजले जातील. आता इकडे चटणी तयार करून घेऊ. आता इकडे चटणी तयार करून घेऊ. तर त्यासाठी मी गॅस ऑन केली आणि एक छोटासा पॅन ठेवलेला आहे. तर त्यामध्ये एकदम थोडंसं हाफ टीस्पूनच्या जवळपास तेल टाकलं, अगदी थोडंसं, आणि त्यामध्ये अगदी थोडंसं जिरं हाफ टीस्पून, एक मिरची टाकलेली आहे मधून कट केली, नंतर थोडंसं अद्रक टाकलं आणि गॅसची फ्लेम लो ठेवायची इथे. आणि छान असा फ्रेश कढीपत्ता तो टाकला आणि एक ते दीड टेबलस्पून इथे मी शेंगदाणे घेतलेले आहे. हलकेसे ते रोस्ट करून घ्यायचे, म्हणजे भाजून घ्यायचे आणि गॅसची फ्लेम लो ठेवायची. लो फ्लेमवरच हे सगळं भाजून घ्यायचं, शेंगदाण्याला डाग पडेपर्यंत, आणि छान असे फुटले पाहिजे ते. तर बघू शकता शेंगदाणे भाजून होत आहे, दिसत असेल तुम्हाला. अगदी एक ते दोन मिनिटामध्ये भाजून तयार होतात, रेडी आहे. आता हे टाकून घ्यायचे मिक्सरच्या पॉटमध्ये. तर छोटं मिक्सरच्या पॉट मी इथे घेतलेलं आहे. थंड होऊ द्यायचं आधी, थंड झाल्यानंतर जर मिक्सरच्या पॉटमध्ये ते टाकून घ्यायचे. टाकून झालेले आहे. आता यामध्ये काही मसाले टाकू. तर त्यामध्ये मीठ टाकलं चवीनुसार थोडंसं, अगदी थोडीशी चिमूटभर साखर आणि एक ते दोन टीस्पून किंवा चमचे दही घेतलं. तुम्ही लिंबूसुद्धा पिळू शकता यामध्ये, जर तुम्ही उपवासाला कोथिंबीर खात असाल, सांबार म्हणू शकतो, तर ते सुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता. नंतर मिक्सरला फिरवून घेतलं आणि नंतर मग थोडंसं पाणी टाकून पुन्हा एकदा फिरवून घेतलं. छान असं बारीक जे आहे याची पेस्ट करून घेतले. तर बघू शकता चटणी आपली रेडी आहे. आणि जर तुम्हाला खूप पातळ अशी पाहिजे असेल ना, तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता. मग तुम्ही अशा प्रकारे चटणी मस्त रेडी आहे. तर इकडे आपण बघूया की केळं शिजले की नाही. तर इकडे आपला कुकर थंड झालेला आहे, पाच शिट्ट्या झाल्या हाय फ्लेमवरती.
आणि कुकर पूर्णपणे थंड झाल्यानंतरच मी जे आहे केळं बघितले, हे छान असे शिजलेले होते, दिसत असेल तुम्हाला. बघू शकता छिल छिलके जे आहे केळाचे असे वेगळे झालेले आहे, चिरा पडलेले आहे, म्हणजे आपले केळं छान असे शिजलेले आहे. बघू शकता इझिली कवर निघत आहे त्याचं. तर आता त्याचे छिलके जे आहे ते काढून घ्यायचे. पहिल्यांदा तर गरम आहे त्यामुळे ते पहिले वेगळे काढायचे, थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि त्याचे जे साल आहे ते काढू शकतो ना, मग तेव्हा काढायचं, थंड होऊ देऊ. बघू शकता थंड झालेले आहेत. आता याचे छिलके काढून घेऊ. तर इझिली थंड झाले ना पटकन आपण काढू शकतो, थोडेसे हलकेसे गरम आहेत. तर बघू शकता छिलके काढून झालेले आहेत. आता याला स्मॅशरच्या मदतीने स्मॅश करून घेऊया किंवा तुम्ही ग्रेटरच्या मदतीने ग्रेटसुद्धा करू शकता किंवा हाताने छान असे बारीक करून घ्या. बघू शकता इझिली बारीक होत आहे, बघू दिसत असेल तुम्हाला. तर पूर्णपणे छान असे स्मॅश झालेले आहे. आता एकत्र करून घेऊ. बघू शकता सैल सुटत नाही आहे, छान असं एकत्र केलं तरी. आता यामध्ये काही जे आहे ते टाकून घेऊ. इथे घेतलेली आहे मी हिरवी मिरची एक घेतली, त्याला छान असं बारीक कापून घेतलं. आणि आता यामध्ये टाकून घ्यायची काळी मिरी पावडर. तर मी इथे हाफ टीस्पून काळी मिरी पावडर घेतलेली आहे. यामध्ये चवीनुसार मीठ अगदी थोडंसं हाफ टीस्पून. आणि मग यामध्ये जाणार आहे शिंगाड्याचं पीठ घेतलेलं आहे मी. तर इथे साधारण असेल दोन ते तीन टेबलस्पून असेल अंदाजे घेतलेलं आहे. तुम्ही त्याला लागते ना तेवढंच घ्या, जास्त पण नका घेऊ. तर तुम्ही इथे उपवासाचं जे पीठ आहे ते तुम्ही घेऊ शकता, राजगिरा पीठ वगैरे. आता हे चांगलं उंडा मळून घेतला, दिसत असेल तुम्हाला. आणि आता याचे छान असे वडे पाडून घ्यायचे. तर चांगलं असं मिक्स करून घ्यायचं, बिलकुल याला पाणी वगैरे असं सुटत नाही आणि इझिली बांधल्या जातात, काही एवढं कठीण नाही, पण खायला खूप छान लागतात. तर वडे थापतो ना त्या प्रकारे तुम्ही थापू शकता. तर याच प्रकारे तुम्ही पॅटीसचा शेप देऊन तसे पण करू शकता. तर बघू शकता अशा प्रकारे वडे सगळे थापून घ्यायचे. बघू शकता वडे थापून झालेले आहेत आणि आपले इथे सात ते आठ वडे झालेले आहे, दिसत असेल तुम्हाला. आता इकडे तेल गरम करायला ठेवलं आणि तेल हलकंसं गरम झालं की त्यामध्ये छान असे फ्राय करून घ्यायचे. तुम्ही शॅलो फ्राय करू शकता, डीप फ्राय करू शकता, ॲज you wish. तर इथे मी छान असे त्याला फ्राय करून घेतलेले आहे, दिसत असेल तुम्हाला, फ्राय करत आहे सॉरी. तर एक साईड पहिल्यांदा शिजू द्यायचं, नंतर मग तिला पलटून घ्यायचं आणि दोन्ही साईडने चांगले असे भाजून घ्यायचे. फक्त इथे गॅसची फ्लेम मीडियम असली पाहिजे. कोणतेही तळणीचे पदार्थ तळत असताना एकदम लो नाही ठेवायची, नाहीतर तेलकट होऊ शकतात. तर हे पदार्थ तरी तळत असताना अशा प्रकारचे गॅसची फ्लेम मीडियम ठेवा आणि हाय पण ठेवू नका. हाय फ्लेम ठेवली ना तर काय होईल की वडे तळल्यासारखे तर दिसतील पण आतमधून चांगले शिजले जाणार नाही. म्हणून इथे मी लो टू मीडियम अशा प्रकारे ठेवलेली आहे. मीडियम ठेवलेली आहे, लो पण नाही आणि मीडियमच्या मध्ये असे गॅसची फ्लेम ठेवायची आणि वडे छान असे दोन्ही साईडने मस्तपैकी तळून घ्यायचे. तर इथे मला एक ते दोन मिनटं किंवा तीन मिनटं लागले असतील. तर अशाच प्रकारे तुम्ही तळून घ्या. आलटून पालटून चांगले मस्तपैकी असे फ्राय करून घ्या. दिसत असेल तुम्हाला मस्तपैकी असा कलर आलेला आहे. अगदी तीन ते चार मिनटं लागले मला हे फ्राय करण्यासाठी आणि एकदम घाई करायची नाही फ्राय करताना. तर आपले हे वडे मस्तपैकी असे हलकेसे फुगतात, जसे साबुदाणा वडे फुगतात ना तसे तर नाही फुगत, पण हलकेसे फुगतात, म्हणजे आपले वडे चांगले असे शिजून राहिलेले आहे, दिसत असेल तुम्हाला. तर आता वडे हे आपण काढून घेऊया. आता हे काढून घेऊया. तरी मी इथे टिश्यू पेपरवर काढून घेणार आहे, म्हणजे एक्सेस तेल जे आहे ते ॲब्सॉर्ब करून घेईल हे टिश्यू पेपर. आणि बघू शकता कलर काय जबरदस्त आला आहे. आहा, सुगंध पण खूप छान येऊन राहिलेला आहे. आता एक बॅच झाली, आता दुसरी बॅचसुद्धा तळून घेऊया. तर इथे आठ वडे झालेले होते आणि बघू शकता आहा, तर हे सुद्धा मस्त असे आलटून पालटून चांगले असे फ्राय करून घ्यायचे. तीन ते चार मिनटं किंवा दोन ते तीन मिनटं लागू शकतात, पण चांगले भाजून घ्यायचे. तर हे सुद्धा छान असे फ्राय करून झाले, आता ते सुद्धा काढून घ्यायचे. आता काय, वडे तयार आहे, चटणी तयार आहे मस्तपैकी. आता डिश सर्व करूया.
चला वडे
वडे रेडी आहे, चटणी रेडी आहे. आता काय थांबायचं का नाही, चला पटकन डिश सर्व करूया आणि खाऊया. तर इथे मस्तपैकी असं चटणी रेडी आहे आणि एक प्लेट घेतली, त्यामध्ये वडे छान असे सर्व केलेले आहे, दिसत असेल तुम्हाला. आणि बस आता काय करायचं, मस्तपैकी असं खायचं. वा वा, दिसायला काय भन्नाट. चटणी खूप मस्त झाली होती, खरंच सांगते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, रेसिपी आवडली तरीसुद्धा लाईक करा, कमेंट करा रेसिपी कशी वाटली ते सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळून जाईल आणि तुम्ही रेसिपी मिस करणार नाही. चला मग ना वडे आणि चटणी खाऊया. उपवास आहे ना, तर उपवासाला चालतात, उपवासाचेच हे वडे आहेत किंवा तुम्ही असेही करून खाऊ शकता. आहा, बघू शकता कलर काय जबरदस्त आलेला आहे, दिसत असेल तुम्हाला. आहा, एक वडा तोडून सुद्धा दाखवते, बघू शकता मस्तपैकी असा फुगलेला आहे, दिसत असेल, आणि आतमध्ये सुद्धा छान असा शिजलेला आहे, असा कच्चा दिसत नाहीये. आणि आता डुबवायचा याला चटणीत. आ हा हा, चटणी खूप जबरदस्त आणि वडे तर अजून छान मस्त लागते, खरंच करून बघा आणि नंतर सांगा. मस्त झाले होते खरंच, एक नंबर. तर नक्की करून बघा. चला पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.
मस्त खा, स्वस्थ रहा. व्हिडिओ आवडला तर like, comment, share and subscribe. Bye.